में जिंदगी है पानी ऐसी समझौता ना करें कैसे शुद्ध पानी पीते रहे और बीमारियों से बचे रहें। रहे बिल्कुल

Crawl... नाही लाईक केला का धन्यवाद थँक्यू लाईक केल्याबद्दल धन्यवाद काय म्हणतात जेवण झालं का जेवलं का दादा काय सध्या दुर्लक्ष केलं दुर्लक्ष हा लाईला येत नाही ना कोणी मग मी बी लाई घेणं बंद करून टाकलं आता जास्त लाईव घेत मी तुम्ही लोक कोणी येतच नाही लाईला मी लोकांनी यायला पाहिजे नाय लाईट बंद करून लाई घेतली का बापान तुझ्या कधी असं आहे का अल्मेश येत लाईला कोणी किती दिवसापासून लाईव घेते मी एक पाखरू सुद्धा येत नाही लाईला एक पाखरू जंगलचं उडत माणसं तर दूरच पण जंगलचं पाखरू बी येत नाही उडत थोडक थोडक कबूतर चाचा चा कबूतर चाचा चा पहली प्यार की पहली चिट्ठी साजन को दे कबूतर चाचा चा कबूतर चाचा चा ब्लू कार्ड सगळे अरे कस काय ग्लू काढू मुलाला सांगा लागेल त्या काढेल तो अरे मला नाही येत ना, ना रे का मल्टी दादा मला ब्लॅक म्हणून काढता येत था नाही ये एक पण नको देऊ कुणा राहणार रे म्हते दादा तेच मी नाही ना फार नुकसान करून टाकलं कोणी जात नाहीणार लाईला काय करणार आता किती दिवसा असून माताय ना, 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 ना मोठा दादा काय म्हणे मम्मी मी उद्या सुट्टी म्हणे मला कसं काढायचं सांग बरं कसं काढायचं ते कसं काढायचं त्याला त्याने चॅनल डाऊन होत ब्लू दिल्याने हा हो ना चॅनल डाऊन होत होणार बाबा नाही त्याला क्रमात जायचं काय क्रोम मध्ये क्रोम मध्ये जाऊन काढायचं का क्रोम मध्ये जाऊन काढायचं का सांग क्रोम मध्ये <small> जाऊन काढ दादाला काढू दे हारा पण मग त्याला माहिती पाहिजे ना कशात जाऊन काढायचं क्रोम मध्ये जाऊन काढायचं का क्रोम क्रोम <small> मध्ये <small> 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 जाऊन काढायचं कुठे जायचं काढायला लोक साठी दादा कराल तू नको खेटू उगच बरं बरं उद्या करणार आहे तो हाय मावशी हाय हाय सुंदर सुंदर मेहका आता कुणालाच एक मिनिट नको देऊ बाय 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 दादा मल्टी दादा येत जारी हा हो नाही देणार एक मिनटं का एक सेकंद सुद्धा देणार मी आता कोणाला हा सुंदरता का मेहका अचल ते मे राऊ राहिली ना तुम्हाला हा होणारे नाही रे मी आता इस्ट्राला जाईल इंस्ट्रावरती इस्ट्राला जाते मी एक एक वयापर्यंत इस्ट्रावरती असते मी व्हिडिओ बघत इस्ट्रावरती व्हिडिओ बघते मी माझी स्वतःची पण बघते इस्ट्रावरती इतरांची पण बघते दुखत येते गाण्यामुळे नाही टाकलो अच्छा गाण्यामुळे टाकला का अच्छा कशामुळे टाकलं मला नाही बाबा सुंदरता का, मेह का चल। तेरे लिए मेकाचलि हार्ड म्हणजे लव यू बाय हा अच्छा ओके ओके बाय बाय म्हणते दादा बाय बाय गाण्याला वाचते अच्छा गाण्याला वाचते मग कशाला असतं हे

एक मिनिट में दोन मिनटात येते मी पण दोन मिनटात येते